केंद्र सरकारच्या सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग मंत्रालयाच्या सहकार्याने एआयसी पिनॅकल आंत्रप्रेन्युअरशिप फोरमतर्फे राष्ट्रीय बौद्धिक संपदा यात्रा आयोजिली आहे. शनिवार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेत पुण्यातील सेनापती बापट रस्त्यावरील Maratha Chamber of Commerce and इंडस्ट्रीजच्या सभागृहात ही यात्रा होणार आहे. I P संस्कृतीला प्रोत्साहन देणारा एमएसएमई मंत्रालयाचा हा उपक्रम सर्वच क्षेत्रातील उद्योगांच्या बौद्धिक संपदेची नोंद करण्यास सहकार्य करण्याचे ध्येय या उपक्रमाचे असून एमएसएमईना देशभरातील I P facilitation सेंटरशी जोडण्याचे काम होत आहे. यात्रेदरम्यान वैश्विक दृष्टिकोनातून बौद्धिक संपदा, Protecting Your Brand, International Practices on I P R, I P आरचा व्यवसाय वृद्धीवर होणारा परिणाम, व्यवसायवाढ आणि स्पर्धात्मकतेसाठीची बौद्धिक संपदा, खोट्या जाहिराती, उल्लंघनाच्या समस्या आणि आव्हाने, स्टार्टअप आणि एमएसएमईसाठी बौद्धिक संपदेचे मुद्रीकरण आणि बौद्धिक संपदा नोंदीची प्रक्रिया अशा विषयांवर मार्गदर्शन सत्रे होणार आहेत. एमएसएमई मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी, I P practice करणारे वरिष्ठ व्यावसायिक, विधिज्ञ, यशस्वी स्टार्टअप्स, उद्योग क्षेत्रातील लोक सहभागी होणार असल्याचे डॉक्टर सुधीर मेहता यांनी यावेळी पत्रकार परिषदेत सांगितले.
पंद्रह और सोलह तारीख of this month we are having a Pinnacle A I C Forum uh, event at M C C I on Senapati Bapat Road. The idea is to bring together all st- uh, हम लोग जितने भी स्टेक होल्डर्स हैं, उनको साथ में लाना चाहते हैं और इसमें करीब सौ के करीब स्टार्टअप्स, इन्वेस्टर्स, एकेडमिक इंस्टीट्यूशंस, बाकी लोग जो स्टार्टअप इकोसिस्टम से जुड़े हैं, वो आएंगे और करीब पाँच करोड़ का टोटल फंडिंग भी अवेलेबल है स्टार्टअप्स के लिए, जिसमें जिसके लिए स्टार्टअप्स पिच करेंगे और इन्वेस्टर्स रहेंगे और उसके बाद वो पिचिंग के बाद में वो डिसीजन लिया जाएगा. सत्रह तारीख को एक I P यात्रा है, जिसमें हम लोग नए स्टार्टअप्स को एनकरेज कर रहे हैं कि वो I P creation करें और उसके लिए उनको I P के लिए ट्रेनिंग दी जाएगी और आगे उनका पुश किया जाएगा. Thank you.
सोळा फेब्रुवारीला अ, पुण्यात एम सी सी I येथे पिनॅकल इन्व्हेस्टमेंट कॉन्क्लेव्ह and expo या नावाचा एक कार्यक्रम आपण घेतलेला आहे. या कार्यक्रमात अ, भारतभरातनं दोनशे स्टार्टअप्स आणि वीसपेक्षा अधिक इन्व्हेस्टमेंट कंपन्या आणि इन्व्हेस्टर एकत्र येणार आहेत. स्टार्टअप्स ज्यांना पाच कोटी रुपयापर्यंतचं फंडिंगची गरज आहे आणि इन्व्हेस्टर्स ज्यांना चांगल्या स्टार्टअप्सचा शोध आहे, हे असे एकत्र येऊन या इव्हेंटमध्ये स्टार्टअप्स प्रेझेंटेशन देतील आणि इन्व्हेस्टर सिलेक्ट करतील, असा हा इव्हेंट आपण ठेवलेला आहे. अ, त्याचबरोबर पंचवीस स्टार्टअप्सना स्टॉल्स दिलेले आहेत, जिथे एक्सपोमध्ये स्टार्टअप्स आपले नवीन नवीन प्रोडक्ट्स डिस्प्लेवरती ठेवतील आणि वेगळ्या वेगळ्या विषयांवरती मार्गदर्शन अ, करण्याकरता मेंटर्स आणि टॉक शोज पण ठेवलेले आहेत.
अ, या कार्यक्रमात दोनशेहून अधिक स्टार्टअप्सनी अप्लाय केलं होतं. शंभरहून अधिक स्टार्टअप्सचं कन्फर्मेशन आहे, जे पुण्यात फिजिकली येणार आहेत, प्रत्यक्ष येणार आहेत, कारण हे स्टार्टअप्स देशभरात आहेत, तर काही अ, प्रवास करून येणं असल्यामुळे शंभर अ, हून अधिक स्टार्टअप याच्यात येणार आहेत आणि तीसहून अधिक इन्व्हेस्टर याच्यात येणार आहेत.
गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या
हां
दुसऱ्या दिवशी जो डिपार्टमेंटच्या वतीने.
हां दुसऱ्या दिवशी Ministry of M S M E, म्हणजे सूक्ष्म, लघु आणि अ, मध्यम उद्योग, एम एस एम ईची जी मिनिस्ट्री आहे, त्यांच्याबरोबर त्यांच्या संयुक्त अ, विद्यमाने आम्ही एक उपक्रम ठेवला आहे, ज्याला नॅशनल I P यात्रा म्हणतो आम्ही. नॅशनल I P यात्रा हे आपल्या पुण्यात आणि महाराष्ट्रात I P म्हणजे पेटंट, कॉपीराईट, ट्रेडमार्क याला प्रोत्साहन देण्याकरता हा कार्यक्रम आहे. हा हा कार्यक्रम विनामूल्य आहे. इंडस्ट्रीने जास्तीत जास्त I P करता अप्लाय करावं, I P घ्यावे, याच्याकरता भारत सरकारने हा उपक्रम ठेवलेला आहे आणि याच्यावरती आपण ही कार्यशाळा आणि एक कार्यक्रम आपण ठेवलेला आहे सतरा फेब्रुवारीला मराठा चेंबर ऑफ कॉमर्स येथे अ, सकाळी दहा ते संध्याकाळी पाचपर्यंत.